शिवसेनेचे खासदार संजय राऊत. खऱ्या अर्थानं शिवसेना, कॉंग्रेस आणि शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी म्हणजेच महायुती. महायुतीमध्ये शिवसेनेचा सगळा डावपेच सांगलीच्या loksabha उमेदवारीवरून. खरं तर ही उद्धव ठाकरे साहेबांनी उमेदवारी दिली महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांना. ज्या वेळेला मिरजेची सभा झाली, उद्धव ठाकरेंनी आणि संजय राऊत यांनी ही पाटलांची उमेदवारी जाहीर केली. एवढं जाहीर करत असताना खऱ्या अर्थानं संजय राऊत हे खासदार आहेत राज्यसभेचे, दोन वेळा खासदार आहेत. राज्यसभेमध्ये काम करत असताना उमेदवाराला हिंदी, इंग्रजी आणि मराठी या तिन्ही भाषेचं ज्ञान अवगत लागतं. एवढ्याच नव्हे तर देशातल्या, राज्यातल्या विविध योजना ह्या उमेदवाराला माहिती असाव्या. उमेदवार शिक्षित, सुशिक्षित असावा हे पहिल्या रूढी परंपरेनुसार सुरू झालेलं आहे. मात्र शिवसेनेची अतिघाई आणि उमेदवार टाकला फायनल करून. संजय राऊतांना एवढी काही सांगलीची घाई होती असे जनता म्हणते. राऊतांचं सांगलीत काय पाहुणे पै आहेत का अशीही चर्चा मतदारांच्या सुरू आहे. असो, संजय राऊतांनी मुंबईत खऱ्या अर्थानं कधी लोक loksabha निवडणूक लढवली नाही, मात्र स्वतः मात्र सांगलीच्या उमेदवारीवरती ते अतिशय घाई करतात. ही घाई काँग्रेसला संपवायसाठी का राष्ट्रवादी जिरवायसाठी आहे याची माहिती चर्चा आहे. माहितीत जर एवढं गोडी गुलाबीनं जर उमेदवारी फायनल नाही झाल्या तर शिवसेनेनं त्यांच्या बळावरती लढावं, कॉंग्रेस त्यांच्या बळावर लढेल, मग मतं जास्त कोणाला मिळतील हे निकालानंतर समजेल, अशाही चर्चा मतदारसंघात आहेत. पण त्याही पलीकडे ज्या संजय राऊत साहेबांना जत विधानसभा मतदारसंघ, कवठे महांकाळ मतदारसंघ, तासगाव मतदारसंघ, खानापूर आटपाडी, सांगली मिरज, मिरज पूर्व, मिरज पश्चिम हा मतदारसंघ जर संजय राऊतांना माहितीच नसेल, राहिला कदम साहेबांचा मतदारसंघ तो म्हणजे पलूस कडेगाव, एवढा मोठा सांगलीचा लोकसभेचा मतदारसंघ आणि शिवसेना मुंबईतनं प्रचाराला येणार, काय गणित कुठं बसतंय कुठं कुठं चुकतंय हे पण लोकांना कळायला मार्ग नाही. पण उद्धव ठाकरे साहेब मात्र सांगलीच्या पूरग्रस्त परिस्थितीमध्ये फिरकले सुद्धा नाहीत. मात्र लोकसभेवर काँग काँग्रेसची जिरवायला चंद्रहार पाटलांना उमेदवारी हे बाबा काय मागे घ्यायला हटायला तयार नाही. लोक मात्र आपलं यांची गंमत चव बघत बसल्यात. आमचं विश्वजित कदम साहेब काय काँग्रेसच्या उमेदवारी मिळावी ह्यासाठी अट्टाहास करून बसलेत. त्यांचे प्रामाणिक प्रयत्न काँग्रेससाठी एकनिष्ठ आणि शंभर टक्के प्रामाणिक आहेत. आज विशाल पाटील आहेत, पृथ्वीराज पाटील आहेत. पृथ्वीराज पाटलांचे वडील तर काँग्रेसमध्ये हयात गेले गुलाब गुलाबराव पाटलांचे, विशालराव पाटलांचे.
वडील खासदार होते, आजोबा खासदार होते, त्यांच्या आजीसुद्धा आमदार होत्या, आजी मंत्री होत्या, आजोबा मुख्यमंत्री होते, आजोबा राजस्थान राज्याचं राज्यपाल होतं. एवढा विशाल पाटलांना घराण्याचा वारसा असताना, राजकारणातला अनुभव असताना या गाड्याला उमेदवारी काँग्रेसनं द्यायला पाहिजे. माहितीनं उमेदवार देत असताना विचार करून उमेदवारी द्यायला हवी, असंही सांगली जिल्हाकर म्हणतात. या पुढच्या भागात आपण नक्की घोटाळा काय पाहूया.